कॅबिनेट सोडून भुजबळ का गेले? दत्ता भरणेंनी सांगितलं कारण. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी हैदराबाद गॅझेटबाबतच्या शासकीय जी आरला विरोध केलाय. त्यांच्या मते या निर्णयात संदिग्धता आहे. सरकारला कोणतीही जात दुसऱ्या जातीत समाविष्ट करण्याचा अधिकार नाही. त्यामुळे त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला असल्याचं सांगितलं जात आहे. मंगळवारी या जी आर विरोधात उच्च न्यायालयात जाण्याची तयारी दर्शवलेली आहे. याबाबत कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने जो जी आर काढलेला आहे त्याबाबत ओबीसी समाजामध्ये नाराजी पाहायला मिळते आहे. अनेक ठिकाणी जी आर जाळण्यात आणि फाडण्यात आले. अनेक ठिकाणी ओबीसी संघटनांनी आंदोलनं सुरू केलेली आहेत. याबाबत विचारलं असता भरणे म्हणाले, हे सरकार सगळ्यांना सोबत घेऊन जाणारं आहे, त्यामुळे कोणावरही सरकार अन्याय होऊ देणार नाही. सरकारने काढलेल्या जी आरबाबत छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली असून कॅबिनेटच्या बैठकीवर त्यांनी बहिष्कार टाकला असल्याचं सांगितलं जात आहे. काल झालेल्या कॅबिनेट मीटिंगला मी स्वतः हजर होतो. माझ्यासोबत भुजबळ साहेब देखील त्या ठिकाणी हजर होते. त्यामुळे त्यांनी बहिष्कार टाकला असावा असं मला वाटत नाही. ते अगोदर पंधरा मिनिटं आमच्यासोबत होते. त्यांना कोणतं तरी अचानक काम आलं असावं म्हणून ते निघून गेले असेल असंही भरणे यांनी म्हटलेलं आहे.
ह्या सरकारचं तुम्हाला एकच सांगतो, हे सरकार सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहे. त्यामुळे ह्यामध्ये कुणालाही कुणावरती या बाबतीमध्ये जो कालचा विषय तो कुणावरती अन्याय होणार नाही, हे अशी मी आपल्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना खात्री देतो.
छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
काल कॅबिनेटला देखील त्यांनी
छगन भुजबळ यांनी पण नाराजी व्यक्त केलेली आहे.
बहिष्कार टाकला होता
बहिष्कार घातला कॅबिनेट.
तुमचे मंत्री आहेत, तुमच्या
कॅबिनेटवर आणि ते बाकीच्याही यांना आवाहन करत होते.
आमच्या ते प्री कॅबिनेटला तर स्वतः मी त्या मिटिंगला हजर होतो.
पक्षातले आहेत ज्येष्ठ नेते,
त्या प्री कॅबिनेटच्या मिटिंगला भुजबळ साहेब स्वतः हजर होते. असं मला वाटत नाही त्यांनी बहिष्कार वगैरे टाकला असावा. निश्चित प्रकारे इतर त्यांना कुठलं एखादं काम वगैरे अचानक कुठलं तर निघालं असावं, कारण का त्याच्या अगोदरच पंधरा मिनिटं ते आमच्या बरोबर सगळ्यांबरोबर होते.
पण नाराजी व्यक्त केली त्यांनी, जाहीर बोलून दाखवले त्यांनी नाराजी.
नाराजी आहे, कोर्टात जाण्याची तयारी आहे त्यांची.
सर, त्यांनी नाराजी जाहीरपणे व्यक्त करून दाखवलेली आहे.
म्हणजे या या बाबतीमध्ये आपण भुजबळ साहेबांना विचारलं तर बरं होईल.
तुम्ही उपसमितीचे सदस्य आहे तुम्ही उपसमितीचे सदस्य आहे, तुमची भूमिका काय असणार आहे?
तर तुम्हाला काय वाटतं सर, तुम्ही सुद्धा
जी ओबीसीची मंत्री उपसमिती जी आर आलाय, तुमचं नाव आहे त्याच्यामध्ये, तुम्ही ओबीसीचे मंत्री म्हणून नेमकी काय भूमिका घेणार आहात?
नाही, शेवटी अजून त्याची काय कार्यप्रणाली कुठं अजून निश्चित झालेली नाही, त्यामुळे निश्चित प्रकारे आता त्यावेळेस बैठका ज्यावेळेस होतील त्या त्यावेळेस तो योग्य तो निर्णय सगळ्याच होईल. आणि सर्व आपल्याला नुसतं ओबीसी किंवा नुसतं मराठा समाज आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन हे राज्य न्यायचं, त्यामुळे सर्वांनाच बरोबर घेऊन आणि सर्वांचाच विकास आणि सर्वांनाच न्याय देण्याची भूमिका ही राज्य सरकारची राहणार आहे.
हा जी आर
मामा, ओबीसी
मराठा
काढल्यामुळे.
महामंडळ ओबीसी महामंडळ जाहीर करण्यात आले.
मराठा नेत्यांमध्ये देखील नाराजी आहे. जो जी आर.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.